सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि आपण पाहत आहात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. आजची बातमी आहे झोडगे गटाच्या राजकारणात वादळ घालणारी. चिखल ओहोळ गणातून किरण सुभाष हिरे निवडणूक रिंगणात. हा तोच किरण हिरे जो अन्यायाविरुद्ध झगडला, जनतेच्या हक्कासाठी आवाज उठवला आणि आता थेट जनतेच्या सेवेसाठी मैदानात उतरला. चिखल ओहोळ गावचा हा तरुण सामाजिक कार्यकर्ता केवळ नाव नाही, तर लढ्याचं प्रतीक आहे. विकास थांबला, किरण हिरे म्हणतात, थांबवणाऱ्यांना आता उत्तर मतपेटीतून मिळेल. अन्याय, भ्रष्टाचार आणि दडपशाही विरुद्ध ठाम उभं राहिलेलं हे व्यक्तिमत्व आज जनतेच्या मनात आशेचा किरण बनलं आहे. त्यांचा आवाज जनतेचा आवाज, त्यांचा लढा लोकांच्या हक्कासाठीचा संघर्ष. किरण हिरे ठामपणे सांगतात, सत्ता नव्हे, जनतेचा न्याय माझं ध्येय आहे. गावातील शेतकरी, महिला आणि तरुणांसाठी झटणारा हा चेहरा आज चिखल ओहोळचा नवा अभिमान बनला आहे. गावोगाव चर्चा एकच, यावेळी किरण नाहीतर कोणीच नाही. झोडगे गटात आता बदलाची हवा वाहतीये आणि या बदलाच्या केंद्रस्थानी आहे जनतेचा किरण, किरण हिरे. मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत होतात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया, आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.